भारत सरकार द्वारा जनहित में जारी।
हॅलो बबड्या.
हा बोल बोल.
अरे कुठे आहेस? अरे ते टीव्हीला काय दाखवायला लागले ते, साऱ्या बातम्यात बी तीच दाखवते ते, सगळीकडे ते आलाय व्हायरस पसरलाय जणू. तू ये लवकर, मला इथं चैन पडना, रात्रभर झोपी नाही काय नाही, मला लय काळजी वाटायला लागली. तू ये गावाला निघून, एवढी मोठी आपली शेती बिती पडली, इथंच करायचं ती, नाही तर काय काम धंदा काय करू नको, मी तुला बसून खाऊ घालते, पण ये गावाला लवकर निघून.
अरे काय काळजी करू नको, येतो येतो
तू येऊसपर्यंत मी जेवणार सुद्धा नाही बघ, पाणी सुद्धा पिणार नाही.
येतो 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 आजच येतो.
आणि तोंडा बिंडाला बांधून येते रुमाल बिमाल जरा,
बर बर.
ये मग.
काय हो मंदाबाई, तुम्ही लय टेन्शन मध्ये.
अहो काय सांगायचं, पोराने ऐकलं नाही माझं, गेलाय तिकडे निघून, आता ती व्हायरस आलाय, ये म्हणते गावाकडे निघून तरी ये ना, त्या सटवीचं ऐकून गेला की.
मंदाबाई तुम्हाला म्हणत होते खेड्याची सून करा, कशाला ती शहरातली केली, गेला ना तिच्या नादानी तिकडं.
ती जात नव्हता पण त्या सटवीच्या नादाने गेला. आता ये म्हणते त्याला माघारी, आता काय करतोय काय माहिती.
नका लय टेन्शन घेऊ, येईन तो परत. आता फोन करा अजून एकदा लागलं तर.
चायला आज कामावर जात नाही, जाळ झाला त्या कामावर, घुमटून चुमटून परत झोपतो. आईच्या गावात सकाळ आईचा गाव आलाय निसता, नको म्हणून तुझं जाळ करायचा ह्या पुण्यात.
बाई, हा माणूस काय परत झोपला का काय? हो उठा उठा, कामाला जायचं नाही का आज?
काय हा नाही जायचं,
काय रोग झाला का कामाला जायला?
रोगच होतोय माहित नाही का तुला?
त्याला काय होतंय
त्याला काय होतंय तुझं बरं का मला बघू कसं होतंय.
ते मला ते काय मला माहिती नाही. माझ्या बहिणीचं लग्न आहे पुढच्या महिन्यात आणि मी तिला सांगितलं मी तिला कपाट घेऊन देणार आहे म्हणून.
मी सांगितलं काय तिला लग्न करायला, आणि ज्याला कंडाई लागणार तर तो चट घेईन कपाट कुपाट. माझ्या जीवा काढलं काय लग्न त्यांनी, आणि तुझ्या बापाने कुठे दिलं तर मला कपाट तावा लागणार? लागली साजूक आणि सांगायला मला.
कपाट घ्यायची काय गरज आहे? तुम्हाला देत होतं का कोण पोरगी? मी म्हणून तरी लग्न केलंय तुमच्याशी.
अरे तुझ्याबरोबर लग्न केलं म्हणून तर वाटोळं झालंय, काय गरज होती पुण्याला यायची? अशा रोगाच्या साडेसाती जाऊन ठेवलंस.
काय माझ्यामुळे झालं का वाटोळं?
तुझ्यामुळे नाही झालं तर कोणामुळे जातं? आता काय हानी ती काय सरक बाजू तिकडे. काय काम असतं दिवसभर तुला?
तुम्हाला माहिती का घरात काय काय कामं असतात ते? तुम्ही एक दिवस करून बघा बरं घरातली कामं.
सगळं येतं मला, चपात्या येतात, भाकरी येतात, माझ्या आईने सगळं शिकलंय मला, म्हणून कसं शिकू मला आता.
काय
काय काम असतं रे तुला दिवसभर? एक चडी पिळी ती, दोन चपात्या लाटी ती, झाली टीव्ही बघायला मोकळी.
काय तेवढीच कामं असतात का घरात?
तेवढीच काम असतं का घरात? शेजारच्या बाया बोली ती, ह्याव झालं त्याव झालं, काय नु झालं, फलानं झालं, काय काम असतं दिवसभर तुला?
तुम्ही असता का घरात बघायला काय काय कामं करते मी ते?
सांगत नाही का, दिसत नाही का बाया काय काय काम करते का तू? झोपल्याशिवाय आहे का तुला दुसरं काही? लिपस्टिक लावून बसायचं फक्त, ॲ, गेली भाजीला तिकडे खाली, पावशेर भाजीला आणि दहा बाया त्या तिच्या संग.
मग तुम्ही आणून द्याल जा भाज्या.
आ, तेवढं तरी करीचा की एम होत जाईन काही सांगायला. म्हणून साडेसात तरी आई म्हणत होती त्या सटवीचं नको ऐकू म्हणून. मग आपला मी गावाकडे शेती केली असती, चार पाच एकर शेती आहे.
का नाही ऐकलं मग त्यांचं? कशाला केलं लग्न?
कशाला केलं लग्न? रोज पुळका लावला, रोज घरात वाद, रोज घरात वाद, चला पुण्याला, चला पुण्याला, चला पुण्याला, गाडून घ्यायचं जसं त्या पुण्यात. काय गटुड होतं इथं?
काय कमी आहे पुण्यात तुम्हाला?
काय कमी तुला? काय निळत ते रोज तिथे तो साहेब पार हजामत करायची ठेवी तू माझी.
मग काय कामालाच जायचं नाही का?
कामाला जायचं नाही का? करून बघा एक दिवस काम कसं होतंय बघ. पंधरा हजार रुपया, अरे गा गावाकडं गायांना खुराक लागत आहे हप्त्याला पंधरा हजाराचं, आणि इथं पंधरा हजार अख्खा महिनाभर काम करावं लागत आहे त्याचं. बसा त्याची गुलामी करीत आयुष्यभर. फक्त कपडे चांगले घालून हिंडायचं नुसतं, खिशात काय आहे? बांबू निसता. बाप तर म्हणला लय मोठी शिकलेली, तुम्ही सांगा ती काम ऐकन. मग जा की मग आता कामाला, काय रोग येतो काय?
हायच मी शिकलेली.
हायच मी शिकलेली, बस घरात त्या डिग्र्या तशाच गॅसवर ठेवू आणि ती काडी लावून त्याला.
तुमची घरातली कामं करते तेच बघा.
हे बघ, मला काय तुझ्याबरोबर वाद नाही घालायचा, आतापर्यंत घासला बी नाही, तुझ्या मनासारखं सगळं झालंय. तू म्हणली पुण्यात चल, पुण्यात आलो, करतोय ना काम, करतोय. पण तुमच्यासारख्या उलट्या खोपडीच्या बाया आहेत ना, नवऱ्याला कवा समजून घेतच नाही का. अरे वीस हजाराच्या पगारात काय काय करायचं? किराणाला दोन तीन हजार, रूम भाडं सात आठ हजार, गॅस सातशे रुपयाचा, दूध पिशी तीनशे रुपयाला महिन्याला लागती. कसं भागवायचं त्याच्यात? त्याच्यातून तुझा लिपस्टिकचा खर्च, मेकअपचा खर्च, ब्युटी पार्लरचा खर्च हजार बाराशे रुपये नाही म्हणता येत नाही. नाही तर दुखणं येतंय पार. एक दिवस सुट्टीचा असतो त्या दिवशी सुद्धा वाट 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 वाट, तोंड बंद नसतं भटकिनी वाणी. समजून घेत नाही तर तुम्ही लोक अजिबात. आता काय हाय म्हणून ठेवायचं आणि आता काय जाऊ दे तिच्या बोलण्यात काय अर्थच नाही. हे बघ, जाऊन माती तिकडं, रोग काय येते येत जाते त्याचं काय नसतं, त्याच्यावर बी आ- इलाज निघणच. आपण काय करू, सात आठ दहा दिवस गावाला जाऊ आणि परत येऊ, तुझ्या समाधानासाठी राहतो बुवा इथं, काळजी करू नको. पण आता चल एक महिनाच राहू, गावाला जत्रा बी आली आता.
आले घर.
भरते मी पिशव्या.
हा भर सगळ्या पिशा पिशा भर आपल्या आणि चल जाऊ लगेच. इकडून जाऊ असं चाकण मार्गे मधून टू व्हीलरवर, इष्टी पिष्टी सुद्धा जायचं नको आता, भरोसाच नाही राहिला. पुण्यात दबारा लोक निघाले तर कोरोनाची, लय अवघड झाले. आस्कर चहा कर ओलसा त्या तुप्पे मावशीकडून दूध आण.
मी नाही जात तुपे मावशीकडे, खोकती दोन दिवस झालं, व्हायचा मला कोरोना.
अरे तेवढं बरं कळतं रे तुला, आणि मला सकाळ धरून डाबा भरी तीन लावी ती कामाला लागा, काय वाटतं का नाही तुला? जा कोरा कर चहा जा. ह्याची इडी जत्रा. अरे झालं का?
थांबा मी जरा साडी बदलते.
अरे काय लागणार जायची काय तिकडे? उरक पाटापाटा घरी पाट बस लय झाले तेवढे, तिकडे नवे घेऊन येतो. अरे काय बळबळ यार, चल पाटकुनी. राम राम मामा.
राम राम. अरे कुठे चाललं एवढं गडबडीत?
चाललो गावाला, इथं लय व्हायरस आलाय.
बर.
चला तुम्ही बी.
हो, आम्हाला सोडत नाही तर घरची. काय करणार आता, पोर बायको सोडत नाहीत. तुम्ही जावा.
काय नाही, या तुम्ही बी. मायनस गावाकडे राहिलेलं बरं असतंय.
हो.
नका राव इथं, लय व्हायरस आला इथं. चला गावाकडं.